या उन्हाळ्या सुट्टीमध्ये जर तुम्हाला ॲडव्हेंचर अनुभवायचा असेल तर नॅशनल डिटेक्टिव्ह फोर्स तुमच्यासाठी घेऊन आला आहे N D F summer camp. तर हा समर कॅम्प असणार आहे आर्मी लॉ कॉलेज या एरियामध्ये. तर चला, मी तुम्हाला पूर्ण कॅम्प आणि कशा प्रकारे आपला कॅम्प असणार आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. तर हा कॅम्प आपण आर्मी लॉ कॉलेज या एरियामध्ये घेणार आहोत. येथील प्रशस्त मोठे ग्राउंड तसेच निसर्गरम्य वातावरणामध्ये हे कॅम्प सहा दिवस चालणार आहे.
आपण या सिक्स डेजच्या कॅम्पमध्ये self defence, judo, karate, rifle shooting, weapon training, sport activities व तसेच फायर सेफ्टी, डिझास्टर मॅनेजमेंट आणि स्विमिंग, ट्रेकिंग, योगा आणि कल्चरल ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेणार आहोत.
ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेपन ट्रेनिंग तसंच आर्चरी सुद्धा घेणार आहोत. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे एक कार्बन गन आहे की जी की इंडियन आर्मीने मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे डी आर डी ओने. याची एक मिनिटाची फायरिंग क्षमता जी आहे ती सातशे राऊंड आहे. परंतु हे फक्त ट्रेनिंगसाठी तुम्हाला एक छोटं मिनी व्हर्जन आहे त्याचं, की जेणेकरून हे फक्त छरे फायरिंग करतात आणि एक एक राऊंडच फायरिंग करतं. तर याने सुद्धा तुम्हाला फायरिंग मिळणार आहे आणि ते पण अनलिमिटेड. जोपर्यंत तुम्ही फायरिंग शिकणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला त्याचे एक से बढिया एक राऊंड तुम्हाला फायर करण्या-, करण्यासाठी दिले जाणार आहे. तसंच त्याच्यानंतर हे एक पिस्टल आहे छोटंसं, तर याचं जे वजन आहे ते सातशे, अ, सातशे ग्रॅम आहे फक्त, ओनली वन. तर लहान मुलांसाठी पण हे चांगलं एक, अ, शिकण्यासाठी, फायरिंग शिकण्यासाठी एक व्हर्जन आहे. तसंच आपल्याकडे एक पॉईंट टू टूचं एक छोटं व्हर्जन आहे. तर ह्या पॉईंट टू टू छोटं व्हर्जनमध्ये तुम्हाला, अ, नेमबाजीसाठी एकदम परफेक्ट नेम जर लावायचा असेल किंवा निशाणा जर साधायचा असेल तर त्याच्यासाठी ह्या ब-, रायफलने तुम्हाला फायरिंग आपण कॅम्पमध्ये करून देणार आहे. हे जी आर्चरी आहे तर या आर्चरीमध्ये तुम्हाला त्याची जी, अ, लेस असते ती ताणायची कशा पद्धतीने, किंवा याला तुम्हाला सर्वांना अनलिमिटेड, अ, म्हणजे धनुष्यबाण चालवायला मिळणार आहे. आणि हे सर्व जे वेपन आहेत तुम्हाला तुमच्या हाताने चालवायला मिळणार आहे. आणि जोपर्यंत तुम्ही प्रॉपर हे जर ट्रेनिंग घेत नाही ह्या वेपनचं तोपर्यंत तुम्हाला शिकवलं जाणार आहे आणि सर्वांना अनलिमिटेड राऊंड वगैरे मिळणार आहे.
या ट्रेनिंग कॅम्पमध्ये शिकवण्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ ट्रेनर असणार आहेत व या कॅम्पमध्ये राहण्याची व जेवणाची सोय केलेली आहे.
तर कॅम्पमधल्या आपल्या ॲक्टिव्हिटीज या सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री दहापर्यंत होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच, आफ्टरनून ब्रेकफास्ट आणि डिनर यासुद्धा गोष्टी प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत.
मध्ये काही लहान मुलं येणार आहेत, तर त्यांची जबाबदारी N D F management team घेणार आहे. त्याचबरोबर सहभागी विद्यार्थ्यांना ॲक्टिव्हिटीसाठी प्रमाणपत्र देखील मिळणार आहे.
कॅम्पमध्ये आपण बरेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेणार आहोत, जसे की स्पोर्ट ॲक्टिव्हिटी वगैरे. यामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये जो कोणी चांगला परफॉर्मन्स देईल त्याला एन डी एफतर्फे ट्रॉफी आणि सर्टिफिकेटसुद्धा मिळणार.
तर मित्रांनो, जर कोणाला ॲडमिशन करायचं असेल तर हा कॅम्प आहे तो सहा दिवसाचा आहे, हे तर तुम्हाला समजलंच आहे. त्याचबरोबर सहा वर्षापासून साठ वर्षापर्यंत पुरुष महिला कोणीही ॲडमिशन घेऊ शकतं. ॲडमिशन घेण्यासाठी इथे एक नंबर शो होत असेल किंवा मी खाली नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून रजिस्ट्रेशन किंवा ॲडमिशन घेऊ शकता. सहा दिवसाचा पॅकेजची प्राईस असणार आहे तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये.
सर्वांसाठी खुशखबर म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांचा एखादा ग्रुप असेल किंवा एखादं स्कूल असेल किंवा एखादं कॉलेज असेल, अशा मित्रमंचा ग्रुप जर असेल तर पाच मुलांहून जास्त जर आपण ॲडमिशन घेत असाल तर त्यांच्या सर्वांसाठी आपण खास एक डिस्काउंट ऑफर ठेवलेली आहे. तर तुम्ही ती आमच्या टीमशी संपर्क साधून माहिती त्याबद्दल घेऊ शकता.
आपण ट्रेकिंग करणार आहोत किंवा स्विमिंग करणार आहोत तो एरिया मी तुम्हाला दाखवतो, तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा निसर्गरम्य ठिकाणी आपण आपलं जे कॅम्प आहे सहा दिवसाचा, त्या कॅम्पमध्ये आपण स्विमिंगसाठी पवना लेक आहे या ठिकाणी आपण येणार आहोत. तर पवना लेक झालं, जसं की परत ट्रेकिंगला या ठिकाणी डोंगर वगैरे आहे, त्या डोंगरामध्ये आपण येणार आहोत. तर मित्रांनो, जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी तुम्हाला ॲडमिशन प्रक्रिया सांगितली आहे, तर तुम्ही निश्चित ॲडमिशन घ्या. तुम्हाला समर वेकेशनसाठी खूप चांगला हा प्लॅन आहे. तर मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट कॅम्पमध्ये, तोपर्यंत जय हिंद.